नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro फार्ममध्ये. मित्रांनो, दादाही काही दिवसापूर्वी ऑर्डर दिली होती, ते ऑर्डर घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांचं नाव विचारू आणि त्यांना क्वालिटी विचारू कशी आहेत. तर दादा, तुमचं आधी नाव सांगा.
माझं नाव दत्ताराम महादेव माने, राहणार रावतळी मानेधार, जिल्हा रायगड, तालुका महाड.
तुम्ही या कुठून आलात? हां हां कधी ऑर्डर दिली होती तुम्ही?
मला ऑर्डर देऊन झाले दीड दीड दोन महिने झाले.
आता तुम्ही किती कोंबड्या घेऊन चाललेले आहेत?
मी दोन नर आणि दहा मादा घेऊन चाललो.
मित्रांनो, इकडे बघू शकता या क्वालिटीच्या. कशी वाटली तुम्हाला क्वालिटी?
क्वालिटी एक नंबर आहे.
हो,
एक नंबर म्हणजे आता आमच्याकडे पण आहेत गा घरी, पण अशा नाहीत याच्यापेक्षा नाही.
हां, याच्या क्वालिटी नाही अशी.
एक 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 नंबर क्वालिटी वाटली मला. यूट्यूबला बघितलं होतं म्हणून मी बरेच दिवस कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत होतो, पण ते माझ्याकडे जरा पैशाचा जुगाड नव्हतं म्हणून मी
हां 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 ठीक आहे. बघा मित्रांनो, आता ते दहापासून चालू करणार आहेत आणि पुढे ते वाढवणार आहेत.
पुढे वाढवायचं.
हा, तर मित्रांनो, काही दिवसानंतर तिथं आपल्या पिल्लं पण मिळणार आहेत, अंडी पण मिळणार आहेत. ज्या म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये कोणी असेल तर तिथं त्यांच्या घरी जाऊन तुम्ही बघू शकता. परत एकदा ॲड्रेस सांगा तुमचा.
महाड तालुका, जिल्हा रायगड, कशेडी घाट, गाव रावतळी मानेधार.
हां हो मित्रांनो, तुम्हाला जर नंबर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी डायरेक्ट नंबर त्यांचा कमेंटद्वारे सांगतो.